तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
मुसळधार पावसामुळे राधानगरी धरणाचे दुसऱ्यांदा चार स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले. राज्यात शनिवारपासून पावसाने जोर धरल्याने पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले आहेत. आज पहाटे 5 वाजता 6 क्रमांकाचा दरवाजा उघडला असून सकाळी 9 वाजून 13 मिनिटांनी पाचव्या क्रमांकाचा दरवाजा, तर सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी 3 व 4 असे एकूण चार स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले आहेत. येथील विद्युत गृहातून एकंदरीत 7212 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सध्या भोगावती नदीपात्रात सुरू आहे. आज सकाळी 6 पर्यंत 84 मिमी पावसाची नोंद राधानगरी येथे झाली आहे.